नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतमाल बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा व व्हिडिओ इतरांना शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती बार्शी वैराग, आवक आहे 21 क्विंटल, किमान दर 9401 रुपये, कमाल दर 10,400 रुपये, सर्वसाधारण दर 9900 रुपये. पुढील बाजार समिती पैठण, आवक आहे 18 क्विंटल, किमान दर 8600 रुपये, कमाल दर 10,080 रुपये, सर्वसाधारण दर 9081 रुपये. पुढील बाजार समिती उदगीर, आवक आहे 3300 क्विंटल, किमान दर 9600 रुपये, कमाल दर 10,400 रुपये, सर्वसाधारण दर 10,000 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा, आवक आहे 2300 क्विंटल, किमान दर 8500 रुपये, कमाल दर 10,375 रुपये, सर्वसाधारण दर 10,000 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली, आवक आहे 505 क्विंटल, किमान दर 9600 रुपये, कमाल दर 10,300 रुपये, सर्वसाधारण दर 9950 रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर, आवक आहे 21 क्विंटल, किमान दर 9001 रुपये, कमाल दर 9705 रुपये, सर्वसाधारण दर 9510 रुपये.